नमस्कार, lokaatma news मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. जालना थरथरतंय, पोलिस खातं नुसतं पाहतंय. जालना जिल्ह्यातील वाढत्या खुनाच्या घटना, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर. जालना जिल्ह्यात अलीकडच्या काळात खुनाच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून यामुळे संपूर्ण जिल्ह्यात भीतीचं वातावरण पसरलं आहे. ही वाढती गुन्हेगारीची छटा नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करत असून कायदा व सुव्यवस्थेच्या स्थितीवर गंभीर प्रश्न उपस्थित करत आहे. बदनापुरामध्ये बाप लेकाची भरदिवसा निर्घृण हत्या या चिंतेत भर घालत बदनापूर शहरातील शंकरनगर भागात सोमवारी भरदिवसा बाप लेकाची निर्घृण हत्या करण्यात आली. अशोक अमिल ढगे वडील आणि यश अमिल ढगे मुलगा अशी मयताची नावे असून कौटुंबिक वादातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सूत्राच्या माहितीनुसार मयत अशोक ढगे यांच्या लहान भावाने काही नातेवाईकाच्या मदतीने हे दुहेरी हत्याकांड घडवलं. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी बदनापूर पोलिसांनी तपास सुरू केला आहे. प्रशासनावर जनतेचा रोष. जिल्ह्यात अशा घटना सातत्याने घडत असताना पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. नागरिकाच्या आणि सामाजिक कार्यकर्त्याकडून पोलीस अधीक्षकाकडे सवाल केला जात आहे की या खुनाच्या घटना कधी थांबणार? उपाययोजना पण पुरेशा नाहीत. पोलीस प्रशासनाने गस्त वाढवणे, सीसीटीव्ही बसवणे आणि गुन्हेगारावर नजर ठेवण्यासारख्या उपाययोजना केल्याचा दावा केला आहे. मात्र नागरिकांच्या मते हे केवळ तात्पुरते उपाय असून प्रभावी आणि कठोर कारवाईशिवाय परिस्थिती नियंत्रणात येणार नाही. जालना जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेची स्थिती दिवसेंदिवस डळमळीत होत चालल्याचे चित्र आहे. प्रशासनाने नागरिकांचा विश्वास पुनर्प्रस्थापित करण्यासाठी कठोर आणि जलद पावले उचलणे गरजेचे आहे, अन्यथा जनतेचा संयम तुटण्यास वेळ लागणार नाही. अशा नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.